नमस्कार, तुम्हाला ही अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायची का? तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पुरणपोळी करण्याकरता आपण पहिले पुरण शिजवून घेऊ. पुरण शिजवण्यासाठी मी कुकरमध्ये हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ती स्वच्छ धुवून घेऊ. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर शिजताना आपण त्यात थोडी हळद ॲड करू व थोडं तेल ॲड करू. तेल टाकल्यामुळे हरभऱ्याची डाळ लवकर शिजते व हळदीमुळे पुरणाला रंग छान येतो. कुकरच्या 5 शिट्ट्या काढून घेऊ. इथे आपली डाळ छान शिजलेली आहे. आता हिला चाळणीने गाळून घेऊ. ही माझी पुरण गाळण्याची चाळण आहे, मी हिच्यानेच पुरण गाळते. हिच्याने आपण पहिले डाळ गाळून घेऊ, म्हणजे पाणी वेगळं होईल. तुम्ही बघू शकता, मी इथे डाळ गाळून घेतली व पाणी वेगळं झाले. या पाण्याचा उपयोग आपण कटाच्या आमटीसाठी करणार आहोत. डाळीतलं पाणी छान नितळू द्यायचं, त्यात पाणी राहू देऊ नये. डाळीतलं पाणी निथळून होतं तोवर आपण गूळ बारीक करून घेऊ. इथे मी गूळ फोडून घेतला आहे. यात आता मी डाळ ॲड करते. डाळ छान निथळून घेतलेली आहे. आता आपण याच्यात डाळ छान मिक्स करू गुळामध्ये. आपलं गूळ व डाळ छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता ही डाळ आपण परतून घेऊ. इथे मी डाळ परतण्यासाठी कढईमध्ये तूप ॲड केलेलं आहे. आता आपण त्यात डाळ व गूळचं मिश्रण ॲड करू. इथे मी कढईत डाळ व गूळ ॲड केलेला आहे. आता आपण हे छान परतून घेऊ. पुरण परतत असतानाच मी ते यात थोडी विलायची पावडर ॲड करते व त्याचबरोबर थोडीसं जायफळ, याला छान मिक्स करून घेऊ. आपलं पुरण छान शिजून तयार आहे. त्याला आपण थंड करायला ताटात टाकू, मग वाटून घेऊ. पुरण थंड होण्यासाठी आपण ताटात काढलंय. हे थंड झालं की आपण पुरण वाटून घेऊ. आपली डाळ छान गार झाली. आता हे आपण वाटून पुरण शिजून छान तयार आहेत. आता आपण पुरणपोळी तयार करायला घेऊ. आता आपण पुरणपोळी तयार करायला घेऊ. 2 छोट्या चपात्या करून घेऊ. ही माझ्या मम्मीची पद्धत आहे. याच्याने पुरणपोळी अतिशय छान होते, फुटतही नाही. तुम्ही ही ट्राय करा. आता यात पुरण ॲड करू. तुम्हाला हवं तेवढं पुरण तुम्ही यात भरू शकता. आता ही केलेली दुसरी चपाती यात वरून ठेवू. आता पोळी लाटून घेऊ.
माझी पोळी लाटून झाली आहे. आता आपण भाजून घेऊ. आता पोळी छान भाजून घेऊ. तुम्ही बघू शकता आपली पोळी कशी टम्म फुगली आहे. आता दोन्ही साईडने तूप लावून हिला छान खरपूस भाजून घेऊ. आपली पुरणपोळी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.